नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. अपडेट आहे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती संदर्भाची. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती अंतर्गत जे आहे शारीरिक चाचणीसाठी जे हॉल तिकीट आहे त्याची डाउनलोडची जी लिंक आहे ही ॲक्टिव्ह करण्यात आलेली आहे. येथे तुम्ही बघू शकता, अधिकृत वेबसाईटवरती जे आहे ही लिंक ॲक्टिव्ह करण्यात आलेली आहे. यावरती जर तुम्ही ते क्लिक केलं तर अशा प्रकारे एक आपल्यासमोर इंटरफेस ओपन होतो. तर आता हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, तर सध्या माझ्याकडे कोणत्याही कॅन्डिडेटचे डिटेल्स अवेलेबल नसल्यामुळे मी तुम्हाला डायरेक्टली डाउनलोड तर करून दाखवू शकत नाही, परंतु एक प्रोसेस जी आहे मी तुम्हाला सांगू शकतो. तर इथे दिलेला आहे मित्रांनो, तुमचा अर्ज क्रमांक, आपला अर्ज क्रमांक जो आहे हा तुम्हाला येथे टाकायचा आहे. सोबतच तुमचे जे जन्मदिनांक आहे ती सुद्धा टाकायची आहे. परंतु जन्मदिनांक या आणि अर्ज क्रमांक हे एकत्रित कशा प्रकारे लिहायचं आहे ते येथे दिलं आहे. तर उदाहरणार्थ तुमचा जन्मदिनांक 17/05/1992 असेल तर येथे जसं वरती डॅश डॅश दिलेला आहे, हा डॅश न देता एकत्रित असा तुमचा सुरुवातीला अर्ज क्रमांक या रकान्यात तुम्हाला पेस्ट करायचा आणि बाजूला तुमची जन्मतारीख सुद्धा शेवटी या ठिकाणी भरायची आणि पुढे जा या बटनावरती तुम्ही क्लिक करू शकता. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं हॉल तिकीट जे आहे हे डाउनलोड करू शकता. काही ठिकाणचं हॉल तिकीट उपलब्ध झालं नसेल तर काही दिवसांनी तुम्ही पुन्हा प्रयत्न करा, तुमचं हॉल तिकीट उपलब्ध होऊन जाईल. तर अशा प्रकारे जे आहे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती संदर्भात हॉल तिकीट डाउनलोड संदर्भाची ही माहिती होती. जर समजा तुम्हाला ही लिंक पाहिजे असेल डाउनलोडची तर खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या वेबसाईटच्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही सविस्तर अशी माहिती वाचू शकता, तसेच याची लिंकसुद्धा मिळवू शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला जे आहे जे काही तुमचे फिजिकल एक्झाम राहील तर त्यानंतर जे काही मार्क येतात तर प्रत्येक जिल्ह्याचे जे काही मार्क्स आहे ते मी अपडेट्स जे आहे हे आपल्या टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पुढे येणार आहे. तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.